हॅलो गायज, मी काल गेले होते तुळशीबागेमध्ये. मी खूप छान आणि खूप अशी शॉपिंग केलेली आहे, ती मी तुम्हाला शेअर करेनच. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये ते नक्की शेअर करेन. त्याच्या आधी आपण पाहूया घारगे कसे बनवायचे. त्यासाठी काय केलेले आहे, मी एका कुकरमध्ये रताळे टाकलेले आहेत, ते छान धुवून घेतलेले आहेत आणि कुकरच्या 4 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. पाहू शकता 4 शिट्ट्यामध्ये रताळे खूप छान शिजतात. ते मी एका साईडला काढून घेतलेले आहेत. रताळ्यासोबत मी बटाटेही शिजायला टाकले होते, कारण मी ह्याच्यासोबत खाण्यासाठी बटाट्याची भाजीही बनवत आहे. पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला रताळ्याच्या साली पूर्ण काढून घ्यायच्या आहेत आणि नंतर काय करायचे, कढई घ्यायची आहे, कढईमध्ये पूर्ण रताळे टाकायचे आहेत आणि चवीनुसार गूळ टाकायचा आहे. तुम्ही गूळ खात असाल तर गूळ टाका, नसेल तर साखर टाकली तरी चालेल. आणि पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला जसं पुरण आपण गुळामध्ये मिक्स करतो ना, तशा पद्धतीने आपले रताळे गुळामध्ये मिक्स करायचे आहेत. पाहू शकता अशा पद्धतीनं पूर्ण गूळ मेल्ट होईपर्यंत. गूळ एकदा छान मेल्ट झाला की त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचे इलायची पावडर आणि थोडंसं काय बोलतात जायफळ. जायफळनं टेस्ट खूप छान होते त्यामुळे. आणि थोडंसं पाणी ॲड करायचं आहे, कारण माझा गूळ पटकन मेल्ट होईना, त्याच्यामुळे मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. आणि ते चालतं, कारण गव्हाच्या पिठात आपण मळणार आहे, त्यामुळे ते ॲडजस्ट होऊन जातं. तर आपल्याला ते रताळ काढून घ्यायचं आहे आणि गव्हाच्या पिठात छान मिक्स करायचं आहे. जेवढं रताळामध्ये पाणी गव्हाचं पीठ बसेल तेवढंच आपल्याला घालायचं आहे. पाहू शकता मी अशा पद्धतीने मिक्स केलेलं आहे. नंतर त्याचं एक एक छोटे छोटे गोळे घ्यायचे, ते तुम्ही थापून तळून पण घेऊ शकता, पण आम्ही लाटून भाजून घेतो, त्यामुळे मी तशा पद्धतीनं करत आहे लाटून. पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला छान असे लाटायचे आहेत घारगे आणि असे छान तूप लावून छान भाजून घ्यायचे आहेत. पाहू शकता मी कशा पद्धतीने भाजत आहे. अशा पद्धतीने आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आणि हे बटाट्याच्या भाजीबरोबर खूप छान लागतात. तिखट बटाट्याची भाजी आणि गोड घारगे खूप मस्त कॉम्बिनेशन लागतं. नसेल तुम्हाला आवडत तर तुम्ही तुपाबरोबरही खाऊ शकता, तुपाबरोबरही छानच लागतं. आणि तळून केलं तर ते खूप दिवस टिकतंही. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि